या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद अहमदनगर या ZPमधील आरोग्यसेवक 40% आणि आरोग्यसेवक 50% या पदांची तात्पुरती निवड यादी लावण्यात आलेली आहे. तसेच कागदपत्र पडताळणीसाठी कागदपत्रांची लिस्ट आणि तारीखसुद्धा अपडेट करण्यात आलेली आहे. तुम्ही या वेबसाईटवर जाऊन चेक करून घेऊ शकता. तुम्ही इकडे खाली बघा. खाली आल्यानंतर इथे शेवटी बघा, आरोग्यसेवक 40% आणि आरोग्यसेवक 50% यांची इथे तात्पुरती निवड यादी तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारी कागदपत्रे आणि कोणत्या दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. बघूया. इथे बघू शकता, जिल्हा परिषद अहमदनगर, पदाचे नाव आरोग्यसेवक पुरुष 50%. इथं परीक्षा दिनांक दिलेला आहे 19 व 24 जुलै. इथं मूळ कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची लिस्ट दिलेली आहे. इथे बघू शकता, आउट ऑफ मार्क्स 200पैकी किती पडलेले आहेत. इथं उमेदवाराचे नाव दिलेले आहे. इथं अप्लाय कॅटेगरी दिलेली आहे. इथं रोल नंबर दिलेला आहे आणि इथं सिरियल नंबर दिलेला आहे. इथं तुम्ही चेक करू शकता. आपण इथं खाली बघितल्यानंतर वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे चेक करून घेऊ शकता. खाली आल्यानंतर इथे तुम्ही चेक करू शकता, जवळपास 358 जणांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले आहे. इथे कॅटेगरी तुम्ही चेक करू शकता. ही या लिस्टमध्ये सर्व कॅटेगरी या कंबाईन दिलेल्या आहेत. नाव इथे चेक करू शकता आणि किती मार्क आहे ते हे पण तुम्ही चेक करून घ्या. हे वरचे 358 झाल्यानंतर तुम्ही इकडे खाली पण चेक करू शकता. इकडे खाली PH मुलांची म्हणजे फिजिकली हँडिकॅप अपंग मुलांची पण यादी खाली दिलेली आहे, चेक करून घेऊ शकता तुम्ही. तसेच खाली आल्यानंतर ऑर्फन म्हणजे अनाथ मुलांची पण इथे लिस्ट दिलेली आहे, चेक करून घ्या तुम्ही. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता, आरोग्यसेवक पुरुष 50% या पदांच्या उमेदवारांसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. इथे बघू शकता, इथे स्थळ पण दिलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहमदनगर. त्यानंतर तुम्ही इथे खाली येऊन चेक करू शकता, दोन टप्प्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. पहिला टप्पा आहे ज्यांचा सिरियल नंबर 1 ते 200 या दरम्यान आहे त्यांचा कधी होणार आहे 18, एक मिनिट, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 18/9/2024 रोजी होणार आहे. लक्ष साधू द्या, सकाळी 10:30 वाजता. आणि दुसरा टप्पा हा इकडे खाली बघू शकता, दुसरा टप्पा हा 19/9/2024 रोजी सिरियल नंबर 201 ते 358पर्यंत प्लस अनाथ, ऑर्फन आणि प्लस दिव्यांग, म्हणजे अशा 3 जणांचं दुसऱ्या टप्प्यामध्ये व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे बघून घेऊ शकता. त्यानंतर इकडे खाली आल्यानंतर चारित्र्य पडताळणी नमुना इकडे खाली तुम्ही बघून घ्या. इथे फोटो, इथे कोणकोणते डॉक्युमेंट लागतात हे सगळं तुम्ही इथे खाली बघून घेऊ शकता. आधार कार्ड क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक, नॅशनॅलिटी, जन्मदिनांक, हा फॉर्म तुम्ही खाली बघून घेऊ शकता. वेबसाईटवर जाऊन प्रत्येकाने हे चेक करून घ्यायचं आहे. जवळपास 26 पाने आहेत या PDFमध्ये, प्रत्येकाने चेक करून घ्यायचे. त्यानंतर लास्टला आपण आल्यानंतर इथे बघू शकता लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ते पण भरून द्यायचे आहे, हे जर लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे ही प्रिंट पण काढून घ्या. त्यानंतर इकडे खाली आल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात ती चेक करू शकता. इथे बघून घ्या. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, शैक्षणिक पुरावा, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, हे सगळे कागदपत्र तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन चेक करून घ्या स्वतः, म्हणजे चुकणार नाही. इकडे खाली आल्यानंतर तुमची काय काय होईल असेल MSCIT, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र इथं चेक करू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्ही इकडं खाली आल्यानंतर फॉर्मॅट बघा, तुम्हाला सगळं माहिती भरून द्यायची आहे. त्यानंतर इकडे खाली आल्यानंतर कागदपत्र पडताळणीसाठी अनुक्रमणिका दिली आहे. कोणता कागद 1 नंबरला लावायचा, त्याच्यानंतर 2 नंबरला कोणता लावायचा, इथं चेक करू शकता तुम्ही. इथे पण चेक करून घेऊ शकता. हे सगळं वेबसाईटवर जाऊन व्यवस्थित चेक करून घ्या. इथं उमेदवाराने भरवायची माहिती, मोबाईल क्रमांक सगळं लागतंय तुमचं. 26 पानांची PDF आहे, ही सगळी व्यवस्थित चेक करून घ्या, नाही तर प्रिंट काढा आणि व्यवस्थित 18 तारीख आणि 19 तारीख लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर आरोग्यसेवक 40%, 50%चं बघितलं आपण. इथं परीक्षा दिनांक दिला आहे तुमचा, इथं सिरियल नंबर दिला आहे, इथं रोल नंबर दिला आहे, इथं रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे, इथं कॅटेगरी दिले, इथं जेंडर दिला आहे, डेट ऑफ बर्थ पण दिले, नेम दिले आणि इथं शेरा दिला आहे. तुमच्या कोणत्या कॅटेगरीमधून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तुम्ही इथं चेक करून घ्या वेबसाईटवर जाऊन. इथं बघू शकता, इथं ओपनसाठी दिलं आहे. त्यानंतर इकडे खाली आल्यानंतर ST कॅटेगरीचं दिलं आहे.
त्यानंतर इथं VJ हे दिलं आहे. हे असं प्रत्येक कॅटेगरीचं दिलं आहे, चेक करून घ्या. आता आपण 40%चं कागदपत्र पडताळणीसाठी कोणती दिनांक आहे ते बघणार आहोत. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष 40%, लक्षात ठेवा, 50%चं आपण बघितलेलं आहे, हे 40% पुरुष आरोग्यसेवक यांच्यासाठी आहे. त्यांचा दिनांक 13/9/2024 रोजी, लक्षात ठेवा. आरोग्यसेवक पुरुष 40% यांचं 13 तारखेलाच 50%च्या आधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दुपारी 2 वाजता होणार आहे, लक्षात ठेवा डेट. त्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट बघू शकता. त्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट काय काय लागतात ते बघू शकता. या वेबसाईटवर जाऊन 26 पानांची PDF दिलेली आहे, व्यवस्थित बघून घ्यायची. काटलाच तर प्रिंट पण काढून घ्या, काय काय लागतात सगळं बघून घ्यायचं. डबल तिथे जाऊन तुमचं हे राहिलं ते राहिलं असं चालणार नाही. सगळं डॉक्युमेंट नीट बघून घ्या. 26 पानांची PDF आहे, ॲज it is 50% प्रमाणे. फक्त तुम्ही तारीख लक्षात ठेवा, तुमचं एकच दिवशी होणार आहे. फक्त तुम्ही तारीख लक्षात ठेवा, 13/9/2024 दुपारी 2 वाजता सगळ्यांनी हजर राहायचे आहे. कुठं? इथं ठिकाण पण दिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहमदनगर. 40%, 50%चं 18-19ला. तसेच पुढील अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट नक्की करा.